नमस्कार. भाजणीचे वडे अगदी सर्वांनाच आवडतात, पण आज आपण इथे भाजणी न करता अगदी झटपट तयार होणारे मस्त टम्म फुगणारे आज आपण इथे काही ठिकाणी याला कोंबडी वडेसुद्धा म्हणतात, काही ठिकाणी याला भाजणीचे वडे म्हणतात. तर आज आपण इथे कोंबडी वडे बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असे हे वडे तयार होतात, बनवायला सोपे आणि खायला तितकेच अतिशय चविष्ट असे हे वडे तयार होतात. तर आज आपण घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आज आपण इथे हे वडे बनवणार आहोत. अगदी जशी आपण भाजणीचे वडे बनवतो त्याच चवीचे आज आपण इथे अगदी कमी साहित्यात टम्म फुगणारे आज आपण इथे कोंबडी वडे बनवणार आहोत. तर हे कोंबडी वडे कसे बनवायचे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण आता भाजणीची चव येण्यासाठी इथे आपण प्रथम एक मसाला तयार करून घेणार आहोत. फ्रायपॅनमध्ये आपण 2 चमचे धणे घेणार आहोत. त्याच चमच्याने 1 चमचा आपण इथे बडीशोपचा वापर करणार आहोत आणि अर्धा चमचा आपण इथे मेथी दाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता गॅस चालू करायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे धणे, बडीशोप आणि मेथी दाणे भाजून घेणार आहोत. तर इथे आपण आता स्लो गॅसवर धणे, बडीशोप आणि मेथी दाणे भाजून झालेले आहेत. थंड करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असे स्लो गॅसवर आपण तडतडून घेतलेले आहेत. तर हे तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा असा मसाला तयार करून फ्रीजमध्ये काचेच्या बरणीमध्ये ठेवू शकता. हे बडीशोप आणि मेथीदाणे भाजून झालेले आहेत. आता थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. एका पातेल्यात आपण आता पाणी उकळायला ठेवणार आहोत. तर ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ घेणार आहोत त्याच वाटीने 3 वाटी आपण इथे पाणी उकळून घेणार आहोत. पाणी हे उकळूनच घ्यायचं म्हणजे वडे छान तयार होतात. तर इथे आपण आता 3 वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. पाण्यामध्ये आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि एक छोटा गुळाचा खडा घेणार आहोत. इथे तुम्हाला गूळ आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. गुळामुळे छान अशी चव येते. तर इथे आपण आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत एका बाउलमध्ये आपण 2 वाटी आपण इथे तांदळाचं पीठ घेणार आहोत. एकाच वाटीचा वापर करायचा आहे म्हणजे वडे छान तयार होतात. तर इथे आपण ज्या वाटीने पाणी मोजून घेतलं त्याच वाटीने 2 वाटी आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेणार आहोत. इथे आपण भाकरीसाठी जे तांदळाचं पीठ वापरतो तेच मी इथे 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चपाती बनवतो त्याच वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे, धणे, बडीशोप आणि मेथीचे दाणे भाजून घेऊन आपण थंड झाल्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तो मसाला आपण आता पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत.
मसाला व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे आणि आता आपण पाव चमचाभर इथे हळदीचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर हळद आवडत नसेल तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. तर अगदी पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. हळदीमुळे रंग छान येतो वड्यांना, त्याच्यामुळे आपण इथे पाव चमचाभर इथे हळदीचा वापर केलेला आहे. तर इथे पाणी उकळलेलं आहे, उकळलेल्याच पाण्याचा वापर करायचा आहे. थोडं थोडं पाणी मिक्स करून घेणार आहोत. चमच्याने आपण आता पीठ व्यवस्थित असं पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण एकदम पाण्याचा वापर न करता थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे. इथे तुम्हाला कमी अधिक जास्त पाणी लागू शकतं, जसं पीठ असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी 3 वाटी पीठ वापरलेलं आहे, म्हणजे 2 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जसं पीठ जाडसर किंवा बारीक असेल त्याप्रमाणे तुम्हाला पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. तर इथे आपण शिल्लक राहिलेल्या सर्व पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाण्यामुळे पीठ अगदी छान फुगलं जातं, त्याच्यामुळे इथे गरम पाण्याचाच वापर करा आणि वडे छान टम्म असे फुगले जातात. तर इथे आपण आता पीठ व्यवस्थित असं पाण्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. सर्व पिठाच्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे आता पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. पाणी उकळतानाच थोडं जास्त पाणी उकळलं तरीसुद्धा चालेल, कारण कमी पाणी पडलं तर थंड पाण्याचा बिलकुल वापर करू नका, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर इथे मी 3 वाटी पाणी लागलेलं आहे, त्याच्यामुळे 3 वाटी पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर आलेलं आहे. तुम्हाला कमी अधिक जास्त लागू शकतं, तर थोडंसं जास्त पाणी जर गरम करून ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आता 7 ते 8 मिनिट आपण पिठावर झाकण ठेवून देणार आहोत. 7 ते 8 मिनटं झालेली आहेत, साधारण पीठ थंड झालेलं आहे. तर एका ताटामध्ये आपण थोडं थोडं पीठ घेऊन मळून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर पाणी कमी प्रमाण वाटत असेल तर तुम्ही साधारण कोमट पाण्याचा वापर करू शकता. म्हणजे पीठ मळताना तुम्हाला जर वाटलं पाणी कमी प्रमाण आहे पिठामध्ये, तर साधारण कोमट पाण्याचा वापर करून हे पीठ अगदी मळून घ्यायचं आहे. तर इथे हे प्रमाण व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे इथे मी पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. इथे आपलं हे पीठ छान तयार मळून झालेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर अर्ध्या तासासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. अगदीच तुमच्याकडे जर टाईम नसेल तर 15 ते 20 मिनिटासाठी हे पीठ तुम्ही झाकून ठेवू शकता. पीठ झाकून ठेवल्यामुळे काय होतं, वडे छान टम्म असे फुगले जातात. तर इथे आता अर्ध्या तासानंतर आपण अशा पद्धतीने वडे तयार करून घेणार आहोत. तर इथे मी 2 पद्धत दाखवणार आहे. इथे आपण आता अशा पद्धतीने पिठाचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे हातावर आणि आता गोळा आपण एका प्लास्टिकच्या पिशवीवर ठेवणार आहोत. इथे मी तेलाच्या पिशवीचा वापर केलेला आहे. तर इथे आपण तेलाच्या पिशवीवर गोळा ठेवून झाल्यानंतर डिशने आपण अशा पद्धतीने प्रेस करून अशा पद्धतीने आपण हा वडा तयार करून घेतलेला आहे. वडा छान गोल अगदी सर्व बाजूने तयार झालेला इथे पाहू शकता आणि आपण आता मधून होल पाडलेला आहे. अशाच पद्धतीने आपण आता हाताने एक वडा तयार करून घेणार आहोत.
तर इथे थोडंसं हाताला तेल किंवा पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने आपण वडा तयार करून घेणार आहोत. तर हे वडे अगदीच पातळ करू नका, नाहीतर मग वडे फुगणार नाही आणि तेलकट होतील. तर साधारण जाडसर असे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर कढईमध्ये आपण तेल छान गरम करून घेतलेलं आहे. शकता थोडंसं आपण पीठ टाकल्यानंतर ते पटकन वर आलेलं आहे. इतपत आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता वडे टाकल्यानंतर ते आपणच वर आलेले आहेत. म्हणजे आपण इथे झाऱ्याचा बिलकुल वापर न करता आपणच वडे छान फुगून असे वर आले पाहिजे. तर इथे पाहू शकता वडे छान फुगून वर आलेले आहेत. म्हणजे आपण इथे आता वडे एक बाजूने छान लालसर तळून झाल्यानंतर आपण ते पलटी करून घेणार आहोत. तर तेलामध्ये जास्त पण आपण वडे तळून न घेता एक बाजू छान तळून झाल्यानंतर आपण ते पलटी करून घेणार आहोत. तर जास्त उलटपलट जर तुम्ही जास्त वेळ केलेत वडे तर ते तेलकट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे एक बाजू छान खरपूस खमंग अशी तळून झाल्यानंतर आपण ते पलटी करून घेणार आहोत. वडे तळताना लक्षात ठेवा, तेल हे छान गरम करून झाल्यानंतरच आपण वडे तेलामध्ये सोडायचे आहेत. म्हणजे एक बाजू छान तळून झाली की आपण पलटी करून घ्यायचे. तर इथे पाहू शकता वडे छान टम्म फुगलेले आहेत आणि रंग बदललेला आहे. तर आपण इथे आता वडे आपण पलटी करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान खमंग अगदी लालसर होईपर्यंत आपण हे वडे तळून घेणार आहोत. म्हणजे अगदी हे वडे बिलकुल तेलकट होत नाही आणि अगदी टम्म फुगणारे वडे तयार होतात. तर इथे आता दोन्ही बाजूने आपण हे खरपूस खमंग होईपर्यंत वडे तळून झालेले आहेत आणि आता आपण हे वडे काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान बदामी रंगावर इथे वडे तयार करून झालेले आहेत, म्हणजे तळून झालेले आहेत. हळदीमुळे छान असा रंग आलेला आहे. तर इथे आपण आता आणखीन एक पद्धत आपण वड्याची बनवणार आहोत. हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घेणार आहोत. एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर गोल करून अशा पद्धतीने आपण थोडं थोडंसं तेल किंवा पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने आपण पसरवून घेणार आहोत. तर ह्या वड्याला आपण होल न करता असाच वडा तयार करून घेणार आहोत. तर काठ अगदी पसरवून घेणार आहोत. तर इथे आता छान वडा तयार करून झालेला आहे आणि आता आपण तेलामध्ये सोडणार आहोत. अशाच पद्धतीने आपण आणखीन एक वडा तयार करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी पातळसुद्धा नाही आणि एकदम जाडसुद्धा नाही आहे. तर अशा पद्धतीने जर वडे बनवले तर मस्त टम्म असे फुगले जातात. तर इथे आपण आता वडे छान फुगून वर येईपर्यंत बिलकुल वड्यांना झारा लावायचा नाही आहे. तर आपणच वडे छान तळल्यानंतर फुगून वर येतात. तर इथे पाहू शकता वडे छान टम्म फुगलेले आहेत. एक बाजू छान तळून झाल्यानंतर आपण ते पलटी करून घेणार आहोत. वडे छान उलटपलट करून तळून झालेले आहेत आणि आता आपण ते काढून घेणार आहोत. तर हे वडे कशाबरोबर खायचा असा प्रश्नच पडत नाही. म्हणजे हे वडे तुम्ही काळ्या वाटाण्याच्या रश्श्याबरोबर, चिकनच्या रश्श्याबरोबर किंवा मटणाच्या रश्श्याबरोबर सुद्धा खाऊ शकता.
तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे वडे बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.